नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. सध्या आपण आलेलो आहोत घाटकोपर पूर्व नायडू कॉलनी येथे, जिथे शिवगर्जना ग्रुपच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतींना उजाळा देणारी सुंदर आणि ऐतिहासिक सिंहगड किल्ल्याची प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. या प्रतिकृतीत कोंडेश्वर मंदिर, कल्याण दरवाजा, तलाव आणि सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या शौर्याची आठवण करून देणारे दृश्य पाहायला मिळत आहे. ही प्रतिकृती पाहताना मन नकळत म्हणतं, हिंदवी स्वराज्य स्थापणारे छत्रपती शिवाजी महाराज, तुमचा हा वारसा आजही आमच्या श्वासात आहे. ही फक्त मातीची प्रतिकृती नाही, तर आपल्या इतिहासाचं एक जिवंत चित्र आहे, जिथे प्रत्येक दगड, प्रत्येक झेंडा आणि प्रत्येक दिवा शिवरायांचं स्मरण करून जातो. या सुंदर उपक्रमाला मुकुंद काकड, अजय बागल, च सचिन सकट, महेंद्र गायकवाड, संगदीप केदारे यांच्यासारखे मान्यवर तसेच अनेक स्थानिक नागर नागरिक सुद्धा उपस्थित होते. शिवगर्जना ग्रुपने या उपक्रमातून दाखवून दिलंय की शिवराय फक्त इतिहासात नाहीयेत, तर प्रत्येक मराठी माणसाच्या रक्तात आहेत.
आज मी मला इथे आज सर्वांनी आमंत्रित केलं त्याबद्दल सर्व मंडळाचे आणि त्या छोट्याशा मुलांचे आभार मानतो, कारण त्यांनी जो हा पु किल्ला बनवलेला आहे, हा किल्ला एकदम म्हणजे सेम टू सेम बनवला आहे. त्याच्यामध्ये जे दरवाजे, पुणे पुणे दरवाजा असू द्या, त्याच्यानंतर कोंडे को कोंडेश्वर मंदिर आहे, तलाव तिथे दाखवलेला आहे, कल्याण दरवाजा दाखवलेला आहे आणि तानाजी मालुसरे यांची सुद्धा समाधी तिथे दाखवलेली आहे. आणि या किल्ल्याचा इतिहास फार मोठा आहे, कारण शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी काळामध्ये हा किल्ला, कोंढाणा किल्ला हा मुघलांना दिला होता, पण हा किल्ला बरोबर राजधानीच्या समोर होता. तेव्हा महासाहेब जिजाऊंनी एक दिवस शिवाजी महाराजांना या किल्ला आपल्याला पाहिजे म्हणून सुचवले होते किंवा त्यांना मागितलं होतं. तेव्हा त्यांनी कुठली जेव्हा तानाजी मालुसरे शिवाजी महाराजांकडे त्यांच्या मुलाच्या लग्नाची पत्रिका घेऊन आले आणि पत्रिका घेऊन आल्यानंतर तेव्हा महाराज ह्या किल्ल्यात जिंकण्याची व्यूहरचना रचत होते. तेव्हा तानाजी मालुसरे यांना समजलं महाराजांना हा किल्ला जिंकायचा आहे. तर तेव्हा ते म्हटले की आधी लग्न कोंढाण्याचं मग रायबाचं, आणि त्यांनी तो मोठ्या कौशल्याने तो किल्ला जिंकला. जेव्हा कि किल्ला जिंकल्यानंतर तानाजी मालुसरे तिथे दारा दारात पडले आणि हे शिवाजी महाराजांना कळाले, तेव्हा ते म्हटले गड आला पण सिंह गेला. असा आमचा तानाजी मालुसरे असं एक सिंह, एक वाघासारखे एक वे आमचा सुभेदार होता, तर त्या त्यांचं तिथे निधन झालं, तर ते तिथे वीरगती त्यांना प्राप्त झाली. त्यामुळे त्यांनी फार अ, तिथं मोठ्या प्रमाणात त्यांनी सर्वांनी दुःख व्यक्त केलं आणि त्या किल्ल्याला तेव्हापासून सिंहगड असं नाव पडलं. आणि अशाच इतिहास हा उजाळा लहान मुलांच्या माध्यमातून आणि सर्वीकडे आता होतोय असा, म्हणजे आता लोकांना इतिहासकडे मुलं आता वळायला लागले आणि पुढे असंच चालू राहावं असंच मी सर्व मंडळाच्या मंडळाला विनंती करतो आणि थांबतो.
अ, सर, या ग्रुपला एक पुरस्कार मिळावा अशी काय अपेक्षा आहे?
माझं तर मत एवढाच छानसा बनवलेला आहे, तर नक्की मला वाटतं यापेक्षा तर कुणी यापेक्षा सुंदर किल्ला बनवलेला नसेल, त्यांना तर खरंच पुरस्कार मिळावा आणि आमच्यातर्फे आम्ही त्यांना थोडंफार योगदान देण्याचा हे करत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की. आज जो किल्ला बनवलाय हा पंतनगरमध्ये पूर्वी बिल्डिंगच्या खाली, प्रत्येक बिल्डिंगच्या खाली बनायचा. आम्ही सुद्धा दगड तेव्हा गटारं होती, गटाराचे दगड गोण्या मिळायच्या, चिखल. पण आता काय मुलांना थोडं मातीत हात घालायला ते अँटीबॅक्टेरियल वगैरे वगैरे काय शब्द आल्यामुळे ते काय करत नाही. असाच किल्ले बनवण्याचा एक प्रकार जी प्र हे आहे आपल्या लक्ष्मीबागमध्ये, ती मुलं भरपूर किल्ले बनवायची. लक्ष्मीबागमध्ये तो दहा अकरा किल्ले बनवतात आणि ते दरवर्षी असा कार्यक्रम करतात. आपल्याकडे याची स्पर्धा लावली पाहिजे, कारण आता मुलांना त्याचं वेड क्रेज, आणि ह्याच्यामुळे काय होतं की कुठला किल्ला होता, त्याच्यावर काय घडलं, तानाजी मालुसरे तानाजी पिक्चर आल्यावर कळला, शिवाजी महाराजांचा इतिहास त्याच्यातून कळला. तर किल्ले ही वेगवेगळ्या प्रकारचं त्यांना चॅलेंज द्यायचं, त्यांना सांगायचं वर्षभर स्टडी करा आणि हा किल्ला बनवा, आणि त्याच्याबद्दल त्यांना बोलायला लावायचं. कारण आपण काळाच्या ओघात हे सगळं विसरत चाललोय, कारण इतिहास आपल्या पुस्तकांमधून नाहीसा झालेला आहे, नागरिकशास्त्रामधून ते सगळं नाहीसं झालेलं आहे. आपल्याला इतिहास हा कळला पाहिजे की तो कुठल्या राजांनी कसा मिळवला, तो बनवला का. कारण सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की महाराजांचे किल्ले आहेत पण महाराजांचं कुठेही महाल नाही आहे. एक म्हण आहे, शिवाजी व्हावा दुसऱ्याच्या घरी, आम्ही म्हणतो नाही, हा प्रत्येक शिवाजीचा मावळा आजही तसाच तयार व्हावा आणि हा किल्ला संवर्धन जे करायचं आहे. आणि ह्या मुलांना मी हार्दिक शुभेच्छा देतो की त्यांनी जे कलाकुसर, जे काही सामान जमा करून पुस्तकं बघून जो किल्ला बनवलेला आहे, खरोखर मी त्यांचं अभिनंदन करतो.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आमचे अ, घाटकोपरचे भारतीय जनता पार्टीचे आमचे ज्येष्ठ आणि आमचे मार्गदर्शक अजय बागलजींनी सांगितलं, घाटकोपर पूर्वमध्ये खऱ्या अर्थानं हे गड किल्ले पूर्वी अ, प्रत्येक दिवाळीमध्ये बनले जात होते. ते बन बनत असताना आज त्याचा लोप होत चाललेला आहे पूर्ण घाटकोपरमध्ये. तर माझे जे सहकारी बूथ प्रमुख आहेत <clears throat> धनदीप मोरे त्यांनी ही कल्पना यावेळेस आम्हाला सांगितली वॉर्ड अध्यक्ष या नात्याने. तर त्या त्यांनी जी संकल्पना सांगितली ती मला खूप आवडली आणि मी घाटकोपर पूर्वचे सेवाभावी आमदार श्री परागभाई शाह यांच्याशी या विषयावर चर्चा केली. त्यांच्याकडून या संकल्पनेला देखील दाद मिळाली. त्याच्यानंतर आम्ही संपूर्ण घाटकोपर पूर्वमध्ये गडकिल्ले बांधणी हा जो काही स्पर्धा आम्ही इथे आयोजित केली आणि आज संपूर्ण घाटकोपरमध्ये साधारण पंधरा ते वीस ठिकाणी संपूर्ण घाटकोपरमध्ये असे विविध प्रकारचे जसं सिंहगड हे असे जे काही किल्ले बांधले गेलेत त्या आमच्या जे बूथ प्रमुख आहेत जे धनदीपजी मोरे यांनी जी संकल्पना दिली आज ती आम्ही इथे स्पर्धा राबवल्यानंतर कदाचित बागलसाहेब या ठिकाणी जे पुन्हा आपल्याला गडकिल्ले पुन्हा यावेळेस घाटकोपरमध्ये बघायला मिळत आहेत.
मुंबईच्या घाटकोपर नायडू कॉलनीमध्ये आपण पाहू शकता की दिवाळीनिमित्त या ठिकाणी मुकुंद काकड यांनी भेट दिलेली आहे. सचिन देखील सकड यासोबत आहेत, त्याचप्रमाणे महेंद्र गायकवाड देखील आहेत. या विभागाचा एक इतिहास आहे नायडू कॉलनीचा. गेले अनेक वर्ष मराठी संस्कृती जपण्याकरिता या ठिकाणी विविध कार्यक्रम केले जातात. या कार्यक्रमासाठी आज मुकुंद काकड यांनी भेट दिलेली आहे. तर सचिन सकड देखील आहे. सचिनजी, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल तरुण पिढीला?
सर्वप्रथम नायडू कॉलनीतील सर्व लोकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. या देशामध्ये शिवछत्रपतीचं खूप मोठं योगदान आहे या देशाला घडवण्यामध्ये. आजच्या मुलांनी जी संकल्पना आली की आपण ज्यावेळी ग्रामीण भागामध्ये दिवाळी असायची, प्रत्येक ग्रामीण भागामध्ये आपण दिवाळी सुट्टी जेव्हा जायचो तेव्हा ग्रामीण भागामध्ये लहान लहान मुलं किल्ले बनवायचे. म्हणून तो ही परंपरा मुंबईपर्यंत आली. आज मुंबई पूर्ण आपण बोलायला गेलो सिटी आहे, पण मुंबईमध्ये आजही ह्या प्रथा जोपासल्या जातात. आज या मुलांनी जो किल्ला बनवला, मी अनेक ठिकाणी मुंबईमध्ये काही असे काही विभाग आहेत त्या ठिकाणी हे किल्ले बनवले गेलेत. आज जे संदीप केदारनी सांगितलं की आपण एक अशी स्पर्धा बनवलेली आहे की जे गड किल्ले जे चांगले असतील त्यांना आपण पारितोषिक देतो. पण खऱ्या अर्थाने जर सांगायला गेलं, महाराजांनी जे आपल्या देशासाठी जे कार्य केले, त्यांच्या संग जे मावळे होते ते सर्व जाती धर्माचे मावळे होते. आज हा किल्ला जरी बनवताना असतील लोक असतील, पण सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आहेत. शिवछत्रपतींनी या देशाला एक संदेश दिला की सर्व धर्म समभाव राहिले पाहिजे, आपण एकत्र राहिलो. शिवकालीन जे काळ जो तेव्हा घडला त्यावेळी शिवाजी महाराजांनी सर्व जातीला एकत्र घेऊन ह्या देशावर ज्यावेळी अनेक लोकांचं संकट होतं, अनेक मोगलांचं ज्यावेळी आपलं संकट असताना शिवाजी महाराजांनी सर्व मावळ्यांना एकत्र करून ते गड किल्ले आज जिंकले.
छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्यासोबत स्थानिक महेंद्र गायकवाड जी आहेत. गायकवाडजी, काय सांगाल, ह्या मुलांच्या हातामध्ये फार मोठी कला आहे, ह्या मुलांना काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम येथील नागरिकांना आम्ही दिवाळीच्या शुभेच्छा देतो भारतीय जनता पार्टीच्या वतीने. अ, एकदम अप्रतिम असा सुंदर देखावा इथे अ, प्रतिकृती उभी केलेली आहे शिवगडाची. त्या मानाने या बाळगोपाळांचा, मुलांची मेहनत आहे याच्या मागे, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय.
सर, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल? तुम्ही देखील या मंडळामध्ये आहात, तसेच या ठिकाणी स्थानिक आहात, काय शुभेच्छा द्याल?
शुभेच्छा तर सर्वप्रथम सर्व बाळगोपाळांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी गेले चा पाच सहा दिवस भरपूर अशी मेहनत केली. रात्र तीन तीन चार चार वाजेपर्यंत जागून त्यांनी किल्ला बनवला हा सुंदर असा सिंहगड. त्यानंतर केंद्र आणि राज्य सरकारचं पण अभिनंदन करतो की युनेस्कोच्या यादीत आपल्या बारा किल्ल्यांची नोंद झाली. त्याबद्दल महायुती सरकारचं पण करायचं तेवढं अभिनंदन कमी आहे. त्याबद्दल मोदी साहेबांचे आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचं पण आमच्या बाळगोपाळांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आज जागतिक दर्जामध्ये आमच्या बारा किल्ल्यांची नावं नोंद झालेली आहे. त्याबद्दल सरकारच्या भरपूर शुभेच्छा आणि धन्यवाद.
अ, आपण पाहू शकता की या मंडळाला फुला फुलाची पाकळी शुभेच्छा देण्याकरिता या ठिकाणी सगळेजण उपस्थित आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी.